नमस्कार मित्र हो, पुन्हा एकदा स्वागत एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण आलो आहोत Madhya Pradesh मध्ये आणि Madhya Pradesh मध्ये जो इतिहास आहे हा बौद्धकालीन इतिहास आहे. जवळजवळ अडीच हजार वर्षांपूर्वीचा हा इतिहास Madhya Pradesh आला लाभलेला आहे आणि त्यातले काही मॉन्युमेंट्स या ठिकाणी आजही तग धरून उभे आहेत, जवळजवळ दोन हजार वर्षापूर्वीचे. म्हणजे सम्राट अशोकाचा जो काळ झाला, सम्राट अशोकाच्या काळामध्ये सम्राट अशोकांनी जवळजवळ चौऱ्याऐंशी हजार स्तूप बांधले. तर त्यातील काही स्तूप जे आजही अस्तित्वात आहेत आणि त्याचं फार महत्त्व आहे इतिहासामध्ये. तर हा वेगळा आहे थोडासा व्हिडिओ. शक्यतो तुम्हाला माहितीच आहे, माझे जे व्हिडिओ असतात ते जास्त करून कोकणातले असतात आणि माझ्या चॅनलचं नावसुद्धा माझं कोकण आहे. सूरज रतन जगताप यांचं पांथस्थ नावाचं यूट्यूब चॅनल आहे आणि त्या चॅनलच्या मार्फत ते या संपूर्ण बौद्ध लेण्या आणि जे मॉन्युमेंट्स आहेत सम्राट अशोकाच्या काळातल्या, त्या सर्व मॉन्युमेंट्सची माहिती देत असतात. तर त्यांच्या माध्यमातून मला इथे येण्याची संधी मिळाली. तर मला वाटलं की हे जे स्तूप वगैरे आहेत, आपला जो भारताचा इतिहास आहे त्याची थोडीफार माहिती मी तुम्हाला द्यावी, तर त्या माध्यमातून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर हे जे मॉन्युमेंट आहे हे प्रोटेक्टेड मॉन्युमेंट आहे आणि भारतीय पुरातत्व खात्याने इथे त्याचे बोर्ड लावलेले आहेत, थोडीशी माहितीसुद्धा दिलेली आहे. Sanchi भोवती वीस किलोमीटरच्या परिसरात चार स्तूपांचे गट आहेत, भोजपूर, अंधेर, सोनारी आणि satdhara. आणि आणखी दक्षिणेला गेलो तर साधारण शंभर किलोमीटर अंतरावर आहे सारोमारू. आणि हे सर्व जे स्तूप आहेत हे स्तूप इंग्रज अधिकारी मेजर कनिंघम याने हे शोधलेले स्तूप आहेत. हा आहे स्तूप क्रमांक सात, हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. कनिंगमला या स्तूपामध्ये चार फूट खोली सापडली आणि खोलीच्या आतमध्ये मातीची भांडी सापडली, मातीच्या पेट्या आणि एक स्टेटाईट पेटीचं अवशेष सापडलं. पण यावरती कोणताही शिलालेख नसल्यामुळे अवशेषांची ओळख पटवणं शक्य झालं नाही.
हा आहे स्तूप क्रमांक चार. या स्तूपाबाबत काही माहिती मिळू शकली नाही. हा आहे स्तूप क्रमांक एक. उत्खननाच्या वेळी कनिंगमने अंदाज लावला होता की हा स्तूप Sanchi च्या स्तूपाच्या आकारमाना इतकाच नक्की असेल आणि तसं खरंच ठरलं. जेव्हा उत्खनन पूर्ण झालं तेव्हा हा स्तूप Sanchi च्या आकारमाना इतकाच झाला. या स्तूपाचं शोधकार्य झाल्याच्या नंतर या स्तूपाच्या शेजारी दोन विहारसुद्धा सापडली.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
तर हा जो स्तूप आपण पाहतोय हा जवळजवळ दोन हजार वर्षापूर्वीचा स्तूप आहे आणि भारतीय पुरातत्व खात्याने त्याचं जतन केलेलं आहे. अगदी सुंदर जतन केलेलं आहे. एक एक दगड जो दिसतोय तुम्हाला तो व्यवस्थितरित्या लावून ठेवलेला आहे. त्या काळी कोणत्याही प्रकारची अस्त्रशस्त्र नव्हती आणि तरीही किती सुरेख पद्धतीने हे काम केलेलं आहे बघा. हा जो आहे हा प्रदक्षिणा मार्ग आहे.
आणि इथे हा जो मार्ग दिसतोय हा इथून वर येण्यासाठी आहे आणि तिकडे त्या बाजूला जे दिसतंय ते मॉनेस्ट्रीचा थोडासा अवशेष आणि त्या ठिकाणी सुद्धा मॉनेस्ट्री होती. फारच थोडे अवशेष राहिलेले आहेत. तुम्ही समोर जे पाहताय हे आहे विहार क्रमांक एक, जे आपण जे प्रमुख स्तूप आहे स्तूप क्रमांक एक, त्याच्यापासून थोडंसं पुढे आल्यानंतर हे विहार आहे आणि स्तूपाच्या रेलिंगचे जे अवशेष आहेत ते या ठिकाणी ठेवलेले आहेत. स्तंभावरती कोरीव काम किती बारकाईने केलेलं आहे पहा, अतिशय सुंदर.
सॉ लाईक सॉ शेपमध्ये
इंटरलॉकिंग सिस्टम आहे.
हा, म्हणजे ह्याच्या आतमध्ये पण काहीतरी होतं बसायला, पण नाही. हा मागचा स्तूप बघा.
हे बुद्ध विहार क्रमांक दोन आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही फारच थोडे अवशेष उरलेले आहेत.
So you can see on the top here. Wow, it's great. असे पिलर्स होते ते.
हा पिलर बघा कसा लावलेला आहे पूर्ण दगडामध्ये आणि पुरातत्व खात्याने प्रत्येक दगडावर नंबर दिलेला आहे. इंग्रज अधिकारी कनिंगम यांनी शोध लावलेले हे satdhara स्तूप, या स्तूपामध्ये जे अवशेष सापडले ते अवशेष पुढे इंग्लंडला नेण्यात आले. अल्बर्ट आणि व्हिक्टोरिया असे संग्रहालय आहेत, त्या संग्रहालयाला दान देण्यात आले. तर मित्र हो, satdhara ही स्तूपांची शृंखला भरपूर अभ्यास करण्यासारखी आहे आणि satdharaला भेट देण्यासाठी जास्त पर्यटक येत नाहीत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी थोडीशी माहिती देण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. या व्हिडिओमध्ये इतकंच, धन्यवाद.